श्रोते हो, एक सुंदर अशी गोष्ट आहे, क्षणिक मोह. एका नगरात एक पुजारी बाबा राहत होते. शेजारच्या गावातील पुजाऱ्याचं अकस्मात निधन झाल्यानं त्या पुजारी बाबांना त्या गावात पुजारी म्हणून नियुक्त केलं गेलं. एके दिवशी ते त्या गावी जाण्यासाठी बसमध्ये चढले. त्यांनी कंडक्टरला पैसे दिलं आणि आपली जागा पकडून बसले. कंडक्टरनं तिकिटाचं पैसे घेतलं आणि उरलेली रक्कम ही पुजारी बाबांना परत केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यामध्ये 10 रुपये जास्त आलेत. त्यांनी विचार केला की कंडक्टर घाईत आहे, त्याला नंतर पैसे परत करावेत. पण थोड्या वेळानं त्यांच्या मनात विचार आला की कंडक्टरला काय फरक पडणार आहे, बस कंपनीचं लाखो रुपयांचा व्यवहार असतात, हे 10 रुपये म्हणजे भेटच समजावी. आणि मोहानं त्यांचं मन जरा भरकटलं आणि तेवढ्यातच त्यांचं उतरायचं ठिकाण आलं. उतरता उतरता त्यांचा हात खिशाकडे गेला. त्यांनी ती 10 रुपयांची नोट काढली आणि कंडक्टरला दिली. भाऊ, मघाशी तुम्ही मला जास्त पैसा दिलं. कंडक्टर हसून म्हणाला, अहो महाराज, तुम्हीच का त्या गावचे नवे पुजारी? तेव्हा पुजारी बाबा म्हणाले, हो मीच. त्यावर कंडक्टर म्हणाला, माझ्या मनात तुमचं प्रवचन ऐकण्याची खूप इच्छा होती. तुम्ही जसे उपदेश करता तसे आचरण करता का हे पाहण्यासाठी मुद्दाम हे 10 रुपये मी जास्त दिले होते. पण आता खात्री पटली की तुम्ही खरेच प्रामाणिक आहात. मला क्षमा करा. हे ऐकून पुजारी बाबांना घाम फुटला. त्याने आकाशाकडे पाहत म्हटलं, देवा, तुझी लीला अपरंपार आहे. 10 रुपयांचा मोह मला किती महागात पडू शकला असता, पण देवा तूच मला वाचवलेस, वाचवलेस. श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की स्वार्थ, मोह हा वाईट असतोय. ज्या क्षणी मोह मनावर राज्य करतो त्या क्षणी माणूस अधोगतीकडे वाटचाल करू लागतो. म्हणून प्रामाणिक राहा आणि तेही सदैव.